आज पूर्ण कोकण विभागामध्ये ओबीसी संघटना ज्या आहेत त्या सर्व तहसील लेवलला आंदोलनं करत आहेत. तर ओबीसीचे जे आरक्षण धोक्यामध्ये आलेले आहे त्या निमित्ताने पूर्ण कोकणातील सर्व संघटना ह्या या आंदोलनामध्ये उतरल्या आहेत. आणि आमची स्पेसिफिक मागणी आहे की प्रथमतः जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आणि आमचा एक मोठा आता ज्या मराठ्यांना जे कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जो एक विषय चाललेला आहे तो आम्हाला त्या प्रमाणपत्र देण्याला आमचा विरोध आहे. आणि आम्ही त्या त्यांची घुसखोरी, मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ नये या मागणीला धरून आम्ही ठाम आहोत. आणि ती आमची प्रकर्षाने तीच मागणी आहे. त्या आतापर्यंत जेवढ्या ओबीसीमध्ये घुसखोरी झालेली आहे ती थांबवली पाहिजे. शासनाने तो जी आर रद्द केला पाहिजे आणि आम्हाला योग्य न्याय दिला पाहिजे. प्रथमतः जातनिहाय जर जनगणना केली तरच आम्हाला हे आमचे न्याय मिळू शकतात. म्हणून मी आपल्या माध्यमातून पूर्ण सरकारला निवेदन देऊ देण्यास इच्छिते किंवा सरकारला नम्र विनंती करते की आमचं आरक्षण धोक्यामध्ये आणू नये. अजून एक मुद्दा मला बोलायचा आहे की आता या कोकणामध्ये पालघर जिल्हा एक असा आहे का तिथे ओबीसी शून्य केलेले आहे. म्हणजे शासनाने जे एक आयोगानुसार पालघर जिल्ह्यामध्ये लोक ओबीसीची लोकसंख्या शून्य आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये ओबीसी समाजाला आदिवासी रिझर्वेशन नाही आहे. जे काय आरक्षण आहे सर्व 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 प्रकारचे आरक्षण, शैक्षणिक असू देत, नोकऱ्यांमधले असू देत, राजकीय असू देत, ही सर्व आरक्षणं आदिवासी समाजासाठी असल्यामुळे कुठल्याही ओबीसी समाजाच्या व्यक्तींना प्रतिनिधित्व मिळत नसल्यामुळे आमची पेसा कायदा जो आहे त्या अंतर्गत आम्हाला स्थानिक स्थानिक जे आम्ही सर्व बिगर आदिवासी आहोत त्या स्थानिकांना पूर्ण न्याय मिळण्यासाठी आम्ही एक प्रकर्षाने मान्य मागणी करत आहोत. कारण काय झालं ह्या वेळेला ह्या पालघर जिल्ह्यामध्ये फक्त एक वेगळा प्रश्न आहे, म्हणजे कोकणातील पाच जिल्ह्यांमध्ये पालघर जिल्हा असा एकमेव आहे का तिथे त्या ओबीसी समाज हा ओबीसी आहे किंवा ना ओबीसी समाज हा आदिवासीमध्ये गणला जात आहे आणि आम्हाला कुठल्याच प्रकारचं आरक्षण मिळत नाही, कुठल्याच प्रकारचं, मग ते सामाजिक असू देत, राजकीय असू देत, शैक्षणिक असू देत, शिष्यवृत्ती असू देत. आता ही नोकऱ्यांमध्ये जी भरती चाललेली आहे त्यामध्ये आमच्या कुठल्याही बांधवांना, कुठल्याही ओबीसी बांधवांना ही नोकऱ्या मिळत नाहीयेत आणि त्या मिळत आहेत त्या पूर्णतः खंडित करून नंतर पुन्हा त्यांना रिएक्शन करतील, वेगवेगळे जी आर काढले जात आहेत. तर ह्या सगळ्या जी आर जे मराठा धार्जिणे आहेत ते सगळे रद्द करून आमच्या कोकणाला ओबीसी ओबीसींना प्रतिनिधित्व देण्यासाठी मी सरकारला विनंती करत आहे.
नाव सांगा. मी बबन भिकाजी उंडरे, कुणबी सेवा संघ, मी उपाध्यक्ष. आजचा जो आक्रोश निदर्शने आहेत ते संबंध कोकणातील सहा जिल्ह्यातून आक्रोश निदर्शनासाठी आहेत. सप्टेंबरमध्ये शासनाने जो जी आर मराठा समाजाला कुणबी समाजाला समाविष्ट करण्याचा जो निर्णय घेतला तो अगदी घटनाबाह्य आहे. त्याच्यासाठी आम्ही संस्थेने ही फक्त आता आजची साक्षी आहे. बाकी सात ऑक्टोबरला आम्ही आझाद मैदानावर संबंध कुणबी समाज महाराष्ट्रातून कुणबी समाज तिथे जमा होणार आहे, ती नांदी ठरेल. आणि या माध्यमातून आम्ही सरकारला फक्त इशारा देतोय, आम्ही निवेदनाच्या माध्यमातून इशारा देतोय की आता ह्या कुणबी समाजाच्या ज्या मागण्या आहेत की कुणबी समाजावर अन्याय होतोय, हा डोंगर विभागामध्ये राहणारा कुणबी समाज आहे, त्याच्यावर अन्याय झालेला आहे. एका समाजामध्ये मराठा समाज आम्ही त्यांना त्यांना मागण्या काय द्यायचे मान्य करा, पण एका समाजात तुम्ही कुणबी करू शकत नाही आहे. हा हा प्रगत समाज आहे. प्रगत समाजाला त्यांनी त्यांचा कुणबी कोणी हिरावून घेतला असेल तर आमचा त्याच्यावर वाद नाही आहे, पण कुणबी कुठल्या ओबीसीमध्ये त्यांना समाविष्ट करता का आमची ही हक्काची मागणी आहे. आणि आमच्या ताटामध्ये कोणी वाटेकरी होता कामा नये. संबंध सहा जिल्ह्याच्या मार्फत तालुक्यांच्या तहसीलदारच्या माध्यमातून आम्ही सरकारला निवेदन दिले, त्या निवेदनात त्यांनी योग्य विचार करावा आणि सात ऑक्टोबरला आझाद मैदानावर कोकण मोठ्या प्रचंड प्रमाणात निदर्शनं करणार आहे, त्याची सरकारने दखल घ्यावी.
मी राजाराम कुटुंब, मला माहितीच आहे की दोन सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने तो जी आर काढला आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण विदर्भ मराठवाड्यातील मराठ्यांना कुणब्यामध्ये आपल्या मागच्या दाराने एंट्री करण्याचा जो काय कारस्थान आहे ते हाणून पाडण्यासाठी कुणबी समाजोन्नती संघ जो कोकणामध्ये सहा जिल्ह्यामध्ये काम करतो त्यांच्या माध्यमातून संपूर्ण कोकणातील ओबीसी आणि कुणब्यांना असं आवाहन करण्यात आलं होतं की तुम्ही तहसीलदार कार्यालयावर जो आंदोलन करण्याचं त्यांनी जे आदेश दिला होता त्याप्रमाणे संपूर्ण कोकणामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुणबी समाजाच्या मान्यता मान संघटनेच्या वतीने आज निवेदन तहसीलदारांना देण्यात आले आणि हा जी आर पूर्ण मागे करा आणि ओबीसी आणि कुणबी समाजाच्या जो काय कोकणामध्ये ती मागास समाज आहे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पंधरा मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत, त्यांची पूर्तता करावी असं प्रकारचं आव्हान आम्ही या ठिकाणी करत आहोत. कुणबी समाजोन्नती कुणबी संघाचा विजय.
संघाचा ओबीसी
कुणबी समाज संघाचा
ओबीसी संघटनांचा ओबीसी आरक्षण वाचलं पाहिजे.
अजून हात हात वरती करा.
जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, जात योजना झालीच पाहिजे.
घुसखोरी नहीं चलेगी, घुसखोरी नहीं चलेगी.
धन्यवाद.
खाली डोकं वर पाय.
खाली डोकं वरती पाय.
मला यायची बाई.